तुषार प्रकाशन वसईतर्फे जागतिक महिला दिनी शंभर कर्तृत्ववान महिलांचा गौरवपूर्ण सन्मान. वसई तुषार प्रकाशन वसईतर्फे दैनिक आपलं उपनगरचा वर्धापन दिन व जागतिक महिला दिनाच्या औचित्याने महाराष्ट्रातील कर्तृत्ववान महिलांचा राज्यस्तरीय सन्मानपत्र कर्तृत्ववान महिला दोन हजार पंचवीस हा सन्मान ठाणे व पालघर जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील कार्यरत असलेल्या कर्तृत्ववान शंभर महिलांचा वसई येथील पी पी पॅराडाईज या सभागृहात मान्यवरांकडून सन्मानित करण्यात आले. या समारंभासाठी प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेता व मॉडेल श्री रोहित चाबुकस्वार, मनाली मिल्कचे संचालक दिलीप जयकिशन परमार, वसई शहर महानगरपालिकेचे निवृत्त कार्यकारी अभियंता श्रीयुत राजेंद्र लाड, वसई तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष श्री संदीप पंडित, मुंबई शहर पोलीस उपनिरीक्षक श्री संजय भोईर, प्रख्यात उद्योजक श्री चंद्रकांत राऊत, सामाजिक कार्यकर्ता श्रीयुत परेश किनी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. सदर कार्यक्रमाचे आयोजन तुषार प्रकाशन वसईचे संपादक आयुष्यमान अरुण घायवट, दैनिक आपलं उपनगरच्या संपादिका सौ अनिता घायवट, कैलासवासी रामा घायवट चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष चरण घायवट, तुषार दिवाळी अंकाच्या उपसंपादिका सौ संध्या गायकवाड, आभाळमाया जनकल्याण चॅरिटेबल ट्रस्टचे उपाध्यक्ष प्रमोद गायकवाड याचकडून करण्यात आले. सदर कार्यक्रमासाठी पालघर, बोईसर, वाडा, भिवंडी, शहापूर, वासिंद येथील ग्रामीण भागातील महिला व वसई विरार शहरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दैनिक आपलं उपनगर दैनिकाचा सहकारी वर्गाकडून विशेष सहकार्य लाभले. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, Aamrapali news channel, Vasai Virar.
Chabukswar साहेब, उद्योजक परमार साहेब, राऊत साहेब आणि उपनिरीक्षक भोईर साहेब, तसेच व्यासपीठावरती उपस्थित असलेले तुषार पब्लिकेशनचे डॉक्टर अरुण घायवट आणि संपादिका अनिता घायवट या सर्वांचं स्वागत. आज आठ मार्च संपूर्ण जगभरामध्ये जागतिक महिला दिन म्हणून साजरा होत आहे. या जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना, माता भगिनींना मनपूर्वक शुभेच्छा. स्त्री म्हणजे एक त्याग, करुणा आणि कणखरपणा याचं एक प्रतीक आहे. स्त्री आपल्या आयुष्यामध्ये आई म्हणून येते, बहीण म्हणून येते, मुलगी म्हणून येते, कधी मैत्रीण म्हणून येते. आई ही माता म्हणून, एक स्त्री म्हणून आपल्या कुटुंबासाठी आयुष्यभर झटत असते. बहीण ही कणखरपणे भावाच्या पाठीशी उभी असते, तर मुलगी आपल्या कुटुंब कुटुंबाचं हित साधत असते. त्यामुळे ह्या जीवनामध्ये स्त्रीचं जे महत्त्व आहे त्याला दाद दिली पाहिजे. स्त्रीशिवाय कोणताही मनुष्य यशस्वी होऊ शकत नाही. स्त्री म्हणजे आपल्याला आजच्या काळामध्ये पूर्वी स्त्री म्हणजे फक्त चूल आणि मूल एवढ्यापुरतं सीमित होती, परंतु आता तसं राहिलेलं नाही. स्त्री आता पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून मोठमोठ्या निर्णय क्षेत्रामध्ये सहकार, शिक्षण, उद्योग, व्यवसाय, कला, क्रीडा ह्याच्यामध्ये मोठमोठ्या भरारी घेत आहे. आज देशाला पुढे नेण्यासाठी स्त्रियांचं योगदान हे महत्त्वपूर्ण मानलं जातं. स्वातंत्र्यपूर्व काळापासून स्त्रियांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी पण प्रयत्न केल्याचे उदाहरण आहेत. तदनंतर आता विविध क्षेत्रामध्ये स्त्रियांनी फार मोलाची कामगिरी केलेली आहे आणि राष्ट्राला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. आज आपण बघतो स्त्रिया विविध भूमिकेतनं आपल्या संपर्कात येतात, त्यामुळे त्यांच्याविषयी ते कधी आई, बहीण, भाऊ, आई, बहीण, माता कोणाच्याही यांनी आपल्या संपर्कात येतात, त्यामुळे त्यांच्याविषयी आपण एक आदराची भावना ठेवली पाहिजे. आज स्त्री नसेल तर आपलं जीवन हे अपूर्ण आहे. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे ही स्त्री असते असं म्हटलं जातं. आज आपण बघतो विविध क्षेत्रामध्ये म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये माता जिजाऊ, झाशीची राणी अहिल्याबाई होळकर, नंतर स्वातंत्र्यपूर्व नंतर काळामध्ये स्वर्गीय इंदिरा गांधी, राष्ट्रपती कल्पना, राष्ट्रपती आपल्या प्रतिभा पाटील, द्रौपदी मुर्मू, नंतर आपली कल्पना चावला, पी टी उषा अशा विविध महिलांनी या क्षेत्रामध्ये मोठे योगदान केलेलं आहे आणि देशाला पुढे नेण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आज निव्वळ आजचा दिवस हा निव्वळ त्यांच्या सन्मानाचा नसून त्यांनी त्यांची जो त्याग केलेला आहे त्या त्यागाचं आठवण ठेवणार आहे. त्यामुळे या दिवशी आपण या महिला दिनी या महिलांचं सगळ्यांचं मी कौतुक करतो आणि या महिला म्हणजे निव्वळ महिला नसून या परमेश्वरांनी आपल्यासाठी पाठवलेल्या एक देवदूत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे या महिला दिनी मी सर्वांचं महिलांचं अभिनंदन करतो आणि ह्या.